नमस्कार, Raahi the power of universe या यूट्यूब चॅनलवर मी सई कुलकर्णी तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण 1 या भाग्यांकाविषयी माहिती पाहिली. जर तुमच्याकडून तो व्हिडिओ मिसआउट झाला असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओही जरूर बघा. आजच्या भागात आपण 2 या अंकाचं वर्णन अंकशास्त्राच्या नजरेतून पाहूया. 2 या अंकाचा कारक ग्रह चंद्र हा आहे, म्हणजेच 2 अंकावर चंद्रग्रहाचा प्रभाव जास्त असतो. हा अंक ध्येयवाद दर्शवतो. टापटीपणा, प्रगल्भता आणि कल्पकता हा या अंकाचा मूळ स्वभाव आहे. ज्यांचा जन्म 2, 11, 20 आणि 29 या तारखांना झाला आहे त्यांचा भाग्यांक 2 असतो, म्हणजेच त्यांच्यावर चंद्राचं रुलिंग जास्त दिसून येतं. हे लोक स्वप्नाळू असतात. 2 भाग्यांक असणाऱ्या लोकांमध्ये कल्पकता अतिशय भरभरून दिसून येते. केलेल्या कल्पना सत्यात उतरवण्याची यांची भरभरून हिंमत असते. हे लोक अंतर्मुख असले तरी अतिशय प्रेमळ आणि त्यांना समोरच्याच्या भावनांची कदर असते. हे लोक मनाने अतिशय सच्चेपणाने वागतात आणि अगदी सच्चेपणाने वागणारे लोकच त्यांना जास्त आवडतात. हे लोक अतिशय भावनाप्रधान असतात. यांचा स्वभाव काही अंशी मवाळ असल्यामुळे बाहेरच्या दबावाला बळी पडण्याची यांची जास्त शक्यता दिसून येते. यांच्या स्वभावात मूळतः असलेल्या चांगुलपणामुळे यांचा कोणी गैरफायदा घेणार नाही याची दक्षता त्यांनी अगदी निक्षून घ्यायला हवी. हे लोक चंचल असल्यामुळे त्यांना सतत काही ना काहीतरी बदल हवे असतात. या व्यक्तींनी कोणताही निर्णय भावनाप्रधान होऊन आणि घाईघाईत घेऊ नये, यामुळे निर्णय चुकण्याची शक्यता असते. या लोकांसाठी फेवरेबल व्यवसाय म्हणजे सर्जरी किंवा दंतरोगतज्ञ, उत्कंठावर्धक कथा लिहिणे किंवा शिक्षकी पेशा. मित्रांनो, आजच्या भागात हे इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आता आपण भेटूया पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.